नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली चार हजार ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले एक हजार पाच क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आले तीन हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे सत्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली सात क्विंटल, किमान दर आहे पाच हजार रुपये, कमाल दर आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये.